नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले Arthsheti या यूट्यूब चॅनलमध्ये, जिथे आपण आज हरभऱ्याची जी दुसरी फवारणी आहे ती मुख्यतः आपण कीट नियंत्रण आणि फुलांची संख्या वाढवण्यासाठी करतो. त्यामध्ये आपण उत्पादन वाढवण्यासाठी नेमका जो प्रयत्न करतो तो सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे आपल्याला वरखताची जी प्रमाण आहे ते योग्य ठेवणे आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे जो मर रोग आहे त्याला कंट्रोल करणे, हाच सगळ्यात व्यवस्थित रिझल्ट राहील. आणि दुसरं म्हणजे जेव्हाही तुम्ही कीट नियंत्रण करतायत, कीट नियंत्रणामध्ये जास्त काही करण्याची आवश्यकता पडत नाही, कारण तुम्ही जर साधारणतः जर इमॅमॅक्टिन बेन्झोएट किंवा प्रोपेनोफॉस प्लस सायपरमेथ्रिन अशा प्रकारचे सुद्धा घटक घेतले तरीही योग्य प्रमाणे तुम्हाला कीट नियंत्रण झालेले दिसून येतात. किंवा त्याऐवजी तुम्हाला जर समजा शेतामध्ये पक्षी बांधे ठेवायचे असेल त्याने सुद्धा तुमचा जो बराचसा कीटकांचा जो नियंत्रण आहे तो होऊ शकतो. परंतु मर रोगासाठी तुम्हाला अशा प्रकारची काही व्यवस्था करता येत नाही, जसे आम्ही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. या ठिकाणी या ठिकाणी आपल्याला मोठ्या प्रमाणात मर रोगाचा सामना करावा लागत आहे. या अगोदर आपण ट्रायकोडर्मासुद्धा इथे टाकण्याचा प्रयत्न केला, परंतु सततच्या सोयाबीन आणि हरभरा हे पीक घेत असल्याकारणामुळे इथे उपलब्ध असलेली जी बुरशी आहे ती एकदमच संपेल असं होऊ शकत नाही. त्याला काही वेळ लागतो, कारण की तिचा जो जीवनकाळ आहे तो जवळपास पाच वर्षाचा असतो. ज्या प्रकारे विद्यापीठांच्या साईट्सवर किंवा पुस्तकांमध्ये दिलेलेच आहे, याबद्दल माहिती दिलेली आहे, तुम्ही ती शोधू बघू पण शकता. त्यामुळे आपण ट्रायकोडर्माचा जो वापर केलेला आहे तो कदाचित इथे थोडाफार इफेक्ट झालेला आहे. हाच एक रिझल्ट होता जो आपण प्रयत्न केला की तुम्हाला समजून याचे रिझल्ट येतील. यानंतर फुलांची संख्या वाढवण्यासाठी तुम्ही जे संप्रेरक वापरत आहेत त्या संप्रेरकाचा खरंच फायदा होऊ शकतो का? तर आमच्या ॲनालिसिस किंवा याचे जे रिझल्ट्स आहे त्यानुसार तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतोय की संप्रेरक जर आवश्यक असेल तरच वापरा किंवा अन्यथा नाहीही वापरले तरीही चालेल. त्याऐवजी तुम्ही कुठलेही जे वरखत आहे ते जर वापरले तर तुम्हाला मोठ्या प्रमाणात त्याचे चांगले रिझल्ट आलेले दिसून येतील. कारण की फुलांची संख्या वाढवण्यासाठी आपण जर योग्य प्रमाणात अन्नद्रव्य जर उपलब्ध करून दिले ते जमिनीच्याद्वारे किंवा वरून वरून जास्त अन्नद्रव्य उपलब्ध करून देण्यात काही अर्थ राहत नाही, परंतु ते काही थोडं एक ते दोन दिवसासाठी तो एक स्टिम्युलंट म्हणून वापरला जाऊ शकतो. परंतु तुम्हाला जर समजा त्याऐवजी जमिनी थ्रू तुम्हाला असे काही अन्नद्रव्य देता येऊ शकत असेल तर तो सगळ्यात चांगला रिझल्ट देणारा राहील. तुम्हाला याचे उत्पादनामध्ये सुद्धा फरक झालेला जाणवून येतो. तर हा होता एक उत्पादन वाढीसाठीचा मुद्दा.
यानंतर या उत्पादन वाढीमध्ये जो मररोग कंट्रोल करायचा आहे, ज्या लाईनमध्ये तुम्हाला मररोग दिसत आहे तिथे ड्रेंचिंग करणे हाच एक शेवटचा उपाय आहे. तुम्हाला जर कोणी सांगत असेल की वरून बुरशीनाशक स्प्रे करा तर होऊन जाईल, ते खूपच म्हणजे पाच पर्सेंटच त्याचे रिझल्ट येण्याची शक्यता आहे, त्याची गॅरंटीसुद्धा कोणी देऊ शकत नाही. त्याच कारणास्तव आम्ही सांगण्याचा प्रयत्न करतोय, जर तुम्हाला याचे रिझल्ट पाहायचे असेल तर तुम्ही त्याला ड्रेंचिंग थ्रूच देऊ शकता. हा तर झाला एक मर रोग कंट्रोल करायसाठीचा उपाय. तर अशाच माहितीमध्ये आपण एक मूलभूत तत्व ॲड करायचं राहून गेलं आहे, ते म्हणजे आपल्या इथे उपलब्ध असलेले ह्युमिक ॲसिड. ह्युमिक ॲसिड खूप आवश्यक आहे. त्या ह्युमिक ॲसिडमुळे मोठ्या प्रमाणात अन्नद्रव्याची उपलब्धता करून देण्यासाठी मातीलासुद्धा मदत मिळते. याच कारणासाठी आपण ह्युमिक ॲसिड सगळ्यात शेवटी सांगण्याचा प्रयत्न करतोय की त्याचा तुम्ही वापर करा, फायदा होईल. तर भेटूया अशाच नवनवीन माहितीसोबत. तोवर आपलीही काळजी घ्या आणि आपल्या हरभऱ्याची सुद्धा काळजी घ्या. धन्यवाद.